आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार प्रणिती शिंदे संसद भवनात. सोलापूर लोकसभासाठी सर्वच पक्षांतून उमेदवार नक्की कोण असणार याबाबत नागरिकांसमोर मोठा प्रश्नचिन्ह होते. अशा वेळी प्रणिती शिंदे यांनी मोठ्या आत्मविश्वासाने लोकसभा निवडणुकीसाठी सामोऱ्या गेल्या. त्यांची उमेदवारी निश्चित झाली. इतर पक्षांतून रोज नवनवीन नावे चर्चेत येत होती. स्थानिक उमेदवार मात्र शेवटपर्यंत मिळाला नाही. एकदाच त्यांच्या विरोधात उमेदवार डिक्लेअर झाले. मतदान निवडणुकीसाठी पार पाडल्या. मतदान झालेल्या दिवशीच प्रणिती शिंदे यांच्याकडून विजय जल्लोष मोठ्या आत्मविश्वासाने करण्यात आले. निवडणूक अंदाजाने विविध मते मांडण्यात आली. निकालाच्या दिवशी मात्र स्वच्छ स्वच्छ प्रणिती शिंदे निवडून आल्या. निवडून आल्यावरही न थांबता त्या जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद आदी ठिकाणी जाऊन प्रशासन अधिकाऱ्यांची झोप उडवली. खासदार प्रणिती शिंदे ह्या लोकशाहीचे मंदिर असलेल्या संसद भवनात खासदार म्हणून आज पहिल्यांदा पाऊल टाकताना संसद भवनाच्या प्रवेशद्वारासमोर नतमस्तक झाल्या. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यात यश मिळवले अशी मनोमन प्रार्थना शपथविधीच्या आधी संसद भवनाच्या प्रवेशद्वारासमोर नतमस्तक होऊन केली. सोलापूरकरांना सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून निश्चितच अभिमान वाटतो.
कुमारी प्रणिती सुशील कुमार शिंदे.
मैं प्रणिती सुशील कुमार शिंदे, जो लोकसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ, ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूँगी। मैं भारत की प्रभुत्ता और अखंडता अक्षुण्ण रखूँगी तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाली हूँ उसके कर्तव्यों को श्रद्धापूर्वक निर्वहन करूँगी। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.